Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
या गोष्टीचे त्या आडाखे मनामध्ये बांधत असतो. आणि मग मराठी भाषेमध्ये घर पाहावे बांधून पासून वेगवेगळ्या पद्धतीचे वाक्प्रचार जे रूढ झाले, त्याच्या पाठीमागं कुठं ना कुठं तरी ही कुटुंब, परिवार, घर याच्या पाठी सुरक्षिततेची भावना ही जोडली गेलेली आहे. आणि त्यामुळेच ही संकल्पना मुंबईपासून आता महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आहे. म्हणजे प्रवीण भाऊंना आम्ही कार्यक्रम ठरवायचा होता 15 तारखेला, गेल्या शनिवारी ठरवत होतो, पण शनिवारचा दिवस होता, सगळ्यांना येता येणं शक्य झालं नसतं. मग प्रवीण भाऊच्याकडे मी सांगितलं की प्रवीण भाऊ, रविवारचा कार्यक्रम द्या. अचानकपणानं रविवारचा कार्यक्रम घेतलाय आणि प्रवीण भाऊंना देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सोबत आज याच्यापेक्षा 10 पट व्हॉल्यूमचा एक कार्यक्रम पुण्याला देवेंद्र भाऊंच्या सोबत या ठिकाणी करायचा आहे आणि इथून भाऊ पुण्याला त्या कार्यक्रमासाठी जात आहे. आता नाशिकच्या कार्यक्रमाचं आपण या ठिकाणी उदाहरण दिलं. अशा पद्धतीनं ही एका अर्थानं पुनर्विकासाचं या ठिकाणी मोहीम ही आता एका चळवळीच्या रूपामध्ये परिवर्तित होते आहे. आणि प्रवीण भाऊ, या सगळ्याचं श्रेय एका अर्थानं तुम्हाला आहे की तुमच्यापासून या सगळ्यांची सुरुवात, हा जो आत्मविश्वास आमच्या मनामध्ये, कारण उद्या लोकप्रतिनिधी म्हणून ज्यावेळेला लोकांच्या समोर आम्ही जातो की एक चांगली गोष्ट असं सांगतो, तेव्हा ती पूर्णत्वाला नेण्याची जबाबदारी सुद्धा लोकप्रतिनिधींची असते. त्यामध्ये कुठेतरी जिथं अडखळत आहे तिथे हँड होल्डिंग करणं, तिथे त्या ठिकाणी शासन दरबारी येणाऱ्या अडचणी असतील किंवा अन्य वेगवेगळ्या अडचणी असतील, या अडचणी दूर करण्याच्यासाठी सुद्धा आम्ही पाठपुरावा करणं हे साहजिकच आहे, अपेक्षा आहे त्याची. आता हे करायचं तर आम्हाला त्याची खात्री असली पाहिजे. जेव्हा प्रवीण भाऊंनी हे जे विराट रूपदर्शन त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवलं, त्यानंतर खात्री पडली की पनवेलमध्ये सुद्धा हे सेल्फ रिडेव्हलपमेंट होऊ शकतं आणि त्याची सुरुवात म्हणजे आजचा हा कार्यक्रम या दृष्टिकोनातून निश्चितपणानं होईल याची व्यक्तिशः मला खात्री व्यक्त करायची वाटते. आपण सर्व मंडळी जी या ठिकाणी आलेला आहात, आपण शहरातून आलाय, आपण गावातून आलाय, वेगवेगळ्या पद्धतीने आहे. भाऊंशी मी बोलत असताना मी भाऊंच्याकडे कार्यक्रमाला यावं म्हणून मागणी करण्यासाठी म्हणून गेलो, पण खऱ्या अर्थानं भाऊंनी एका पालकाच्या भूमिकेतून काही सूचना आम्हाला या ठिकाणी केलेल्या आहेत आणि येणाऱ्या कालावधीमध्ये त्या.
सूचनांचं पालन करत अधिकाधिक चांगलं असं मॉडेल हे आपल्या सर्वांसमोर असावं. यामध्ये ज्या यंत्रणा आवश्यक असतील सेल्फ रिडेव्हलपमेंटमध्ये त्या कशा उभ्या करता येतील, त्यात सातत्य आम्हाला कसं ठेवता येईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला राऊंड the clock यासाठी कुठल्या ना कुठल्या पद्धतीनं जे लागणारं सहकार्य आहे ते सहकार्य देण्याच्यासाठीची टीम भाऊ ती आजपासून उभा करायला आम्ही आजपासून सुरुवात करू. या ठिकाणी फेडरेशन आहे, नितीन पाटीलजी सल्लागार आहेत, आम्ही या ठिकाणी आमदार म्हणून आहोत असू, नगरसेवक म्हणून आमचे जे सहकारी आहेत, हे सगळी मंडळी मिळून या दृष्टिकोनातून हे कशा पद्धतीने यशस्वीपणाने करता येईल यासाठीचा पाठपुरावा येणाऱ्या कालावधीमध्ये करणार आहोत. प्रवीण भाऊंनी सांगितलंय मुंबईमध्ये तुम्ही आलं पाहिजे, पाहिलं पाहिजे, तिथे कसं चाललंय, तिथल्या लोकांशी बोललं पाहिजे. मला असं वाटलं की निश्चितपणानं प्रवीण भाऊंची मदत ही या दृष्टिकोनातून इथून पुढे आपल्याला सातत्यानं लागणार आहे. आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सारी मंडळी एका अपेक्षेनं या ठिकाणी आलेला आहात. ही अपेक्षा आम्हाला आमच्याकडे हे कसं करता येईल, कदाचित आज नाही, पुढे 2 वर्षांनी 4 वर्षांनी रिडेव्हलपमेंटमध्ये जायचं असेल तर त्याही वेळेला हे करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्या सहकाऱ्यांची मानसिकता मी कसा करू शकेल या भावनेतून देखील आपण या ठिकाणी आलेला आहात. आणि या सगळ्या आपल्या सर्वांच्या अपेक्षा या पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून काम करणं ही आमची आणि विशेषत्वानं भारतीय जनता पार्टीच्या आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची जबाबदारी आहे असं समजून आम्ही याच्यामध्ये काम करणार आहोत, याची ग्वाही या निमित्तानं आपणा सर्वांना देतो.